आपण या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आपण या ठिकाणी नॅशनल हायवे ते कोनेरी हे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा रस्त्याचं आपण भूमिपूजन केलेलं आहे त्यानंतर आपण कोने कोनेरी पासून आपण वडाची वाडी या ठिकाणी जाणार रस्त्यासुद्धा एक कोटी रुपये आपण दिलेले आहेत अंतर्गत बरेचसे कामाचे असे एकतरीत अकरा कोटी रुपयाच्या कामाचे भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा आपण कुनेरी या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले तुमच्या आमचे सर्वांचे नेते राजनजी पाटील ने मालक होते आणि एका विचाराने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी एकवटले याचा फार मोठा आनंद झालेला आहे सर्व ग्रामस्थांनी माझा आणि आपल्या नुकतंच महाराष्ट्र राज्याच्या सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नेमणूक झालेले राजनजी पाटील मालक यांचा आणि माझा दोघा दोघांचाही फार सन्मानाने या ठिकाणी सत्कार केला त्याबद्दल मी कोनेरी ग्रामस्थांचं मनापासून आभार करता विकास कामं झाले नाहीत विकास कामाला पाहिजे याकडे कसं पाहता वास्तविक पाहता विकास कामं झालेत का नाही पाहण्यासाठी त्यांनी प्रत्येक गावात जावं मी असं एक गाव सांगणार नाही एकशे पंचेचाळीस गावामध्ये जाऊन कुठंही त्यांनी पाहावं की बाबा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्याने महायुतीतील एक घटक म्हणून या नात्याने सांगतो एकशे पंचेचाळीस गाव कुठंही जावा आणि विकास चेक करावा आणि जी मी काम कामं घोषित करतोय डिक्लेअर करतोय किंवा सांगतोय त्याच्यातील एकही काम जर चुकीचं असेल तर मी पाहिजे ते विकारायला तयार आहे महायुतीमधून आपण दावेदार आहात महाविकास आघाडीतून एक विरोधक म्हणून कोणाला पाहावं असं वाटतं आता महाविकास आघाडीतून कोण उमेदवार येतील ती मीच पाहतोय तुमच्याबरोबर कोण येणार आहे ती कारण आज महाविकासात असणारे त्या पक्षातून त्या चालले आहेत महायुतीवाले सुद्धा महाविकास जाऊन उमेदवारी मागतात त्याच्यामुळे नक्कीच महाविकास आघाडी काय निर्णय घेणार आहे ते आपण तुमच्या बरोबर मलाही पाहायला मिळेल तुमच्या सहकारी आपले बबनदादा शिंदे महायुतीमध्ये होते त्याने आज महायुती सोडायची घोषणा केली की महायुती तर मी लढणार नाही कारण माहितीच्या विरोधात वातावरण आहे ह्या जिल्ह्यातलं तुम्हाला तशी काही भीती वाटत नाही का ह्या मतदारसंघात महायुतीत तुम्ही लढायला आता लढताय महायुतीच्या विरोधात वातावरण आहे बरेच मुद्दे महायुतीच्या विरोधात आहे मी सांगतो आज सकाळी नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत मी विविध गावामध्ये जाऊन विकास कामांचे भूमिपू उद्घाटन करतो किंवा ग्रामस्थांशी आहे त्याच्यामुळे भोबनदादांनी काय भूमिका घेतली की मी प्रत्यक्ष मीडियामधून किंवा कोणाकडून ऐकलेली नाही किंवा पाहिलेली नाही परंतु मला विचारलं तर मी आपणाला सांगतो खात्रीशीरपणे पाठीमागील पाच वर्षाचा विकास जो केला सुरुवातीच्या अडीच वर्षे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये आणि नंतरच्या एक वर्ष विरोधात होतो पाठीमागील पंधरा महिन्यामध्ये महायुतीमध्ये काम अजितदादांच्या कर नेतृत्वाखाली करत असताना फार चांगल्या प्रकारे सर्व मतदारसंघामध्ये विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरती मी आपल्याला सांगतो की मला कुठल्याही प्रकारची भीती वाटत नाही आणि चांगल्या मताने तुमच्या समोरच मी निवडून येईल मी अशा व्यक्त करतो त्या वारंवार भूमिपुत्राचा मुद्दा समोर येतो तो आपण कसा करून काढा तुमच्या माहितीसाठी सांगतो माझी भूमी बी आहे मी पुत्र बी इथलाच आहे मुंडेवाडी या ठिकाणी मला जोड एक पाच सहा एकर जेवीन आहे मी लोकसभेला या मुंडेवाडी या ठिकाणावरून भाजपचे उमेदवार रामसात यांना मतदान केलेलं आहे आणि त्यामुळे मी भूमिपुत्र हा विषय वेगळा कुठून येतो मला माहित नाही वास्तविक पाहता मी जे आता या ठिकाणी भूमिपुत्र असेल असं मला वाटायला लागलं आजच आपल्या लक्ष न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला